Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
माण तालुक्यातील हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं दहिवडीत भव्य मोर्चा काढण्यात आला. येथील श्री सिद्धनाथ मंदिरापासून तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून जन आंदोलन करण्यात आले. या मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रभाकर देशमुख, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते रणजितसिंह देशमुख, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, प्रदेश युवक सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्हे तर महाराष्ट्राची अस्मिता मालवणमध्ये कोसळली असल्याचं सांगून या कृत्याला महाराष्ट्र माफ करणार नाही. लाडकी बहीण ही सुरक्षित कशी राहील बघा. बोराटवाडीकरांची प्रवृत्ती उद्ध्वस्त करण्याची आहे, म्हणून त्यांनी महिलांच्या कार्यक्रमाचा फलक उद्ध्वस्त केला. त्यांना लोकशाही मान्य नाही. या प्रवृत्तीला मुसक्या घालण्याचं काम इथली जनता करणार आहे. खोट्या केसेस घालून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न केला जातो. आम्ही रस्त्यावर उतरलोय, हा आमचा इशारा आहे. मानखटावमध्ये परिवर्तन निश्चित होणार असल्याचं मत व्यक्त केले. अभयसिंह जगताप म्हणाले, फलक पाडण्याच्या कृतीतून लोकप्रतिनिधींकडून हुकुमशाहीचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही ही दादागिरी खपवून घेणार नाही. मानचा बिहार होऊ देणार नाही. शिवप्रभूंचा अपमान आम्ही सहन करणार नाही. भ्रष्टाचारी सरकारचा आणि या हुकुमशाही प्रवृत्तीच्या लोकप्रतिनिधींचा माज आम्ही उतरवणार आहोत, त्यांना धडा शिकवणार आहोत. तर फलक फाडण्याच्या प्रवृत्तीचा मी निषेध करतो. तुम्ही फलक फाडू शकता पण विचार फाडू शकत नाही. आज तालुक्यात निर्भय वातावरण नाही. हा मोर्चा परिवर्तनाची सुरुवात आहे. विरोधकांच्या पापाची शंभरी भरली आहे. शंभर दिवसात परिवर्तन अटळ असल्याचं अनिल देसाई म्हणाले. रणजितसिंह देशमुख यांनी इथल्या लोकप्रतिनिधींनी फलक फाडाफाडी करण्यापेक्षा आपल्या कामाचा लेखाजोखा द्यावा. तसेच आगामी काळात सत्ता शंभर टक्के बदलणार आहे, याचे लोकप्रतिनिधी आणि स्थानिक प्रशासनानेही ठेवावे, असा इशारा यावेळी दिलाय.
यावेळी प्रशासनास दिलेल्या निवेदनाद्वारे महायुतीच्या भ्रष्ट कारभारामुळे देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. बदलापूर व महाराष्ट्रामध्ये महिलांवर अत्याचाराचे प्रमाण वाढले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या चुकीच्या धोरणामुळे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना अडचणी निर्माण होत आहे. माण खटाव विधानसभा मतदारसंघात सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात दडपशाही सुरू आहे. या सर्वांचा निषेध करण्यात आला. आंदोलनास महाविकास आघाडीतील प्रमुख नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
सुरक्षित बहीण, सक्षम बहीण ठेवण्याची आवश्यकता, पण त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. बदलापूरचं प्रकरण असेल, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांचा, मुलींचा अपमान होतोय, अत्याचार होतोय, असे प्रकार घडतायत, तर त्याकडे सरकार दुर्लक्ष करताय. आणि महिलांच्या कार्यक्रमाचा बोर्ड लावला, बोराटवाडीकरांना ते काही खपलं नाही. बोराटवाडीकरांचं कर्तृत्व एवढंच आहे की उभा करण्यासाठी जे उभा राहिले ते उद्ध्वस्त करायचं. ही त्यांची संस्कृती आहे, ही त्यांची प्रवृत्ती आहे आणि म्हणून त्याला तिथं लागलेला बोर्ड सुद्धा सहन झाला नाही. महिलांचा कार्यक्रम होता, महाराष्ट्राची संस्कृती आहे. यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी आपल्याला त्या सातारा जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एक परंपरा दिली आहे की विरोधकाचं कुठलंही मत असेल तर ते ऐकून घ्यायचं, त्याचा सन्मान करायचा. पण ही लोकशाही तिथल्या लोकप्रतिनिधींना मान्य नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या लोकशाहीच्या माध्यमातून लोकांना परिवर्तनाची संधी दिलेली आहे, पण आमदारांना ही लोकशाही मान्य नाही आणि म्हणून महिलांच्या कार्यक्रमासाठी लागलेला बोर्ड त्याचा सन्मान करण्याच्या ऐवजी तो उद्ध्वस्त करण्याचं काम झालंय. ही प्रवृत्ती भविष्य काळामध्ये माण तालुक्याला उद्ध्वस्त करण्याचं काम आतापर्यंत केलंय, ते भविष्य काळामध्ये करण्याचा त्या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न करते. भविष्य काळामध्ये इथं असलेली सर्व जनता करेल याचा मला विश्वास आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.